इकडे पहा, तिकडे पांडवदरा लेणी आहेत. बहुतेक इथं डोंगर खोदाई कामाच्या वेळेला इथे हे काहीतरी म्हणजे राहण्याचं ठिकाण, गुहा वगैरे सापडल्यात. इथे पूर्वीच्या काळी पांडव इथे राहून गेल्यात.
शमचे शम तुम्ही ऐसा असं शमचे शम होतं उभा राहिलेलं.
आई ग.
पांडव पांडव पाच पांडव.
हा काय
पांडव, पाच पांडव.
हां,
तिथे झरीला आंघोळ करणार आणि ह्या मूर्ती जाऊन बसणार तिथं.
बर,
पाहू शकताय केडीना इथे येऊन आनंद झालेला आहे.
आता सांगतो सोनीच्या नादाला लागून बघा, खायला काय घ्याय नाही, प्यायला पण काय घ्याय नाही. प्यायला म्हणजे काय आता ते नव्ह.
हॅलो गाईड्स, आणि आपण आलेलो आहे पांडवदरा लेणी. पूर्ण जे माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसते ते मसाई पठार आहे. या मसाई पठारावर आपण आलेलो आहे. तुम्ही पाहू शकताय केडीना इथे येऊन आनंद झालेला आहे, कारण त्यांना तहान लागलेली आहे, भूक लागलेली आहे, पण त्यांना पाणी मिळालेलं नाही आहे, खायला काय मिळालेलं नाही आहे. त्यात ते न जेवता आल्यात, त्यामुळे ते डान्स करायला लागल्यात. आणि मी तर काय खाऊन पिऊन येते, त्यामुळे मला काही प्रश्नच येत नाही सोडा.
आता सांगतो सोनीच्या नादाला लागून बघा, खायला काय घ्याय नाही, प्यायला पण काय घ्याय नाही. प्यायला म्हणजे काय आता ते नव्ह, पाण्याची बाटलीसुद्धा जो सोबत नाही आणि खायला सुद्धा काय सोबत नाही. खायला प्यायला म्हणजे काय जेवण खाणं पिणं काही न घेता इथं आलोय. आणि हे ठिकाण तुम्हाला आता पूर्ण दाखवतो बघा. ह्या ठिकाणावर काहीही नाही, फसलोय आम्ही. आता आम्हाला कोणतरी येऊन वाचवायला पाहिजे, शक्तिमान येऊन करून.
कमीत कमी दोन किलोमीटर रस्ता तरी अजून खराब आहे. बाकीचा रस्ता चांगला आहे, पण मिनिमम दोन किलोमीटर इथं चढतीला रस्ता खराब आहे. गाडी चढणे सुद्धा अवघड झालेलं आहे. तरी पण आम्ही इथंपर्यंत पोहोचलेलो आहे, कारण आम्हाला पांडवदरा लेणी पाहायची होती. कारण पन्हाळ्यापासून आम्ही बारा किलोमीटर इकडे आत आलेलो आहे फक्त पांडवदरा लेणी पाहण्यासाठी. तिथं मध्येच दोन तीन गावं लागली. तो रस्ता छान होता, छानपैकी गारवा वाटत होता त्या रस्त्यावर, पण इथं आल्यावर आता उन्हाचा तडाखा प्लस पाण्याची तहान लागलेली आहे आम्हाला आणि भूक तर खूप लागलेली आहे. आणि आमच्याबरोबर जे निक्स आणि प्रणोती येत होते त्यांना पण बहुतेक उपासमारी मिळते, मध्येच थांबलेले आहेत.
हा, या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं सांगण्यासारखं काय आहे बघा तुम्हाला आत्ता महत्त्वाची सूचना. आम्ही तर आलोय बिन काय न घेता बिता, पण तुम्ही जर इकडे ह्या ठिकाणाला व्हिजिट करणार असाल तर इथून मला वाटतं पन्हाळा जे आहे ना ते तेरा ते चौदा किलोमीटरवर आहे. इथे येताना तुम्ही खाण्याचं साहित्य, स्नॅकचं साहित्य जे काय असेल, वेपर्स विपर्स, चिवडा बिवडा जे लागेल ते, त्यानंतर जेवणाचं साहित्य तुम्ही जेवून किंवा जेवणाचं साहित्य जेवला तरी जेवणाचं आणि तुम्ही घेऊन पार्सल इकडे घेऊन यायला पाहिजे. डब्बा बिब्बा सोबत तुमच्या पाहिजे, नाहीतर इथं लय अवघड आहे. इथं पाणी नाही, खायला नाही, काहीच नाही. ठिकाण पूर्ण फिरवून तुम्हाला एक राऊंड दाखवतो बघा. खाणं पिणं खूप वांदे आहेत. आता तरी या व्हिडिओला लाईक करा, इथंपर्यंत धक्का खायत आलोय, आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सोनी दाखवते तुम्हाला हा एरिया सगळा बघा आणि माहिती पण देते.
खेडेगावातून आलोय पण आम्हाला एकही किराणा मालाचं दुकान सुद्धा सापडलेलं नाही निदान पाण्याची बॉटल घ्यायला. खेडेगावातून पूर्ण म्हणजे बारा किलोमीटरपर्यंत तीन गावं तरी लागलीत आम्हाला छोटी छोटी. आणि येताना भरपूर माणसं आहेत थोडं इथं येईस तोपर्यंत, पण असं एखादं किराणा मालाचं दुकान जिथं पाण्याची बॉटल किंवा काहीतरी स्नॅक्स वेपर्स वगैरे घ्यावं असं काहीच आम्हाला दिसलं नाही, त्यामुळे आम्ही काही घेतलंच नाही.
बोल चालेल चालेल, म्हणजे सगळं दिसतंय ते एरिया त्यांना.
त्यामुळं आम्ही काही घेतलंच नाही आणि आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला वाटलेलं दोन तीन गावं लागतील, त्यामुळं काहीतरी घेता येईल, काहीतरी खाता येईल, पुढं काहीतरी मिळेल आम्हाला असं या अपेक्षेने आम्ही आलो होतो पुढं. पण आमची अपेक्षा भंग झालेली आहे. आणि इथलं सौंदर्य तरी छान आहे, म्हणजे पावसाळ्यात जर आलो असतो तर इथं हिरवीगार हिरवळ वगैरे दिसली असती आणि एवढी तहान पण लागली नसती. पण आता इथं ते वरती चढतीला येताना रस्ता खराब असल्यामुळे आम्ही काय केलं आहे की तसंच आम्ही गाडीवरती ढकललोय, ते भयानक तोंडाला कोरड पडले.
बस.
तिकडे पहा, तिकडे पांडवदरा लेणी आहेत. बहुतेक इथं डोंगर खोदाई कामाच्या वेळेला इथे हे काहीतरी म्हणजे राहण्याचं ठिकाण, गुहा वगैरे सापडल्यात. इथे पूर्वीच्या काळी पांडव इथे राहून गेल्यात, ज्याला त्यांना हे केलं होतं, पांडवांना वनवासाला पाठवलं होतं,
किती लांब आहे अजून? चल बघूया.
त्याला बहुतेक पांडव इथं राहून गेलेले आहेत. त्यामुळे ह्या लेण्यांना पांडवदरा लेणी असं नाव पडलेलं आहे.
सोनीला लय स्पीड आलंय पळायला. सोनी बघा कशी पळायला लागली आमची. हा मित्रांनो, फायनली <laughs> पोचलो त्या ठिकाणी जिथं आहेत त्या लेण्या.
मसाई पठारावर पांडवदरा लेणी याचं दुरुस्ती व संवर्धन काम बोरिवडेतर्फे, मौजे बोरिवडे, तालुका पन्हाळातर्फे हे चालू आहे.
हा
इथे त्रिवेणी कन्स्ट्रक्शनने हे इथं तयार तयार करायला चालू केले, इथल्या लेण्या वगैरे दाखवण्यासाठी लोकांना.
हे बघा, या बघूया. पाठीमाग आहे बघा सोनी, ह्याच त्या लेण्या जिथं त्याला म्हटलं जातं की पांडवदरा लेणी. फायनली इथंपर्यंत पोहोचलो. तिथं पण काही ठिकाणं आहेत. हे सगळे डोंगर पोखरून तयार केलेले आहेत, त्यावेळी केलेलं असणार आहे हे. बघूया आपण. स्टिक तिथे ठेवली. ह्याच त्या पांडवदरा लेण्या. हे बघा, इथं हे दरवाजे वगैरे ते त्यावेळचे जुने आहेत बघा. हे बघा, इथून दाखवतो तुम्हाला कुठं आलोय. तिकडं वर एकदम टेकडीच्या वरती गाडी लावली आम्ही. तो झेंडा आहे ना त्याच्या पण वरती. आणि इथून इथं चालत येण्यासाठी आहे, चालत यायला आहे चान्स, पण हे लय लांब आहे. निक्स यात्रेचे निक्स थांबल्यात तिकडं. तिकडं जे एक छोटं झाड दिसतं ना त्याच्या पाठीमागं आहेत ते. आणि हे अशा पद्धतीने आहे.
चला.
चल, अरे बापरे,
हे आज असं आहे दगडी बांधकाम.
हे
इथं भिंत बांधली आहे, कारण हे व्यवस्थित राहावं यासाठी इथं भिंत बांधली आहे कन्स्ट्रक्शनवाल्यांनी. आणि ही गुहाच आहे एक प्रकारे, इथं आत जाऊन बघू शकताय.
हे हे म्हणजे डोंगर पोखरूनच तयार केलेलं आहे नाही?
होय.
हे आतमध्ये इथे हे आहे, देवपूजा त्यांनी केली आहे.
हम्म, तिथे काय आहे माहित नाही, पण देवपूजा पण केलेली आहे.
मंदिर असेल किंवा काहीतरी देवस्थानाचं असेल, तिथं देवपूजा केली आहे दिसते आपल्याला. हेच ते ठिकाण जे तुम्हाला दाखवलं, आतनं फिरून तुम्हाला दाखवलंय. इथं जर येऊन गेला असला तर तुम्ही सांगतायच, खरं जर गेला नसला तर एकदा येऊन जावा, कारण का अगदी नेचरच्या एवढं जवळ असणारं हे ठिकाण मिस करू नका अजिबात. थोडंसं लांब आहे सिटीपासून, पण या एकदा बघून जावा. सोनी काय सांगते बघा,
शांत निसर्गरम्य स्थळ आहे, मसाई पठारावरच आहे आणि हे खूपच छान वाटायला लागले इथं आल्यावर. पांडव इथं का राहिले असतील हे आता कळते. इथं जरासं सिटीपासून दूर आणि इथं शांतता, अं, फक्त पक्ष्यांचा थोडाफार चिवचिवाट आणि गारवा पण इथं खूपच छान आहे.
एवढं गार आहे नाही तिथं, आता आतमध्ये लय गार आहे.
इथं पाण्याची सुद्धा पाणी सुद्धा कुठून तरी पाझरते, त्यामुळे इथं पाणी पण आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण इथं खूपच मन शांत होते असं ठिकाण आहे हे, त्यामुळे तुम्ही येऊन जावा एकदा नक्की.
तिथं जा जरा तू, तर तिथं जा. हां जा तसंच चालत. इकडे बघ, हां ये. आतमध्ये गुहा आहे, गुहेत काय नाही आहे सोडा, पण भीती वाटण्यासारखी गुहा आहे. हे बघा इथं हे असे ध्यान करायसाठी सोन्या बघ, हे त्यावेळी त्यांनी असं ध्यान ध्यान करायसाठी असं करत होते त्यांनी डोंगराच्या मध्ये, आणि त्याच्यात राहत होते ना ते तशा पद्धतीनं.
तुम्ही इथलेच आहे का? हे सापडलं काय काय?
नाही नाही, पांडवांची लेणी आहेत, पाच पांडव.
पाच पांडवांची लेणी
म्हणून पांडवदरा लिहिलेलं आहे.
म्हणून पांडवदरा लेणी. काय इतिहास इतिहास काय आहे त्याचा?
पाच इथेच काय, इथं पांडव पां पाच पांडव होते, ते इथं येऊन वस्तीला थांबले
हम्म.
थांबलेले आहेत.
थांबले. त्यावेळी त्यांनी हे कोरून वस्तीसाठी आपल्या राह थांबायसाठी
हां
ते त्यांची तिने हे करून डोंगर केला म्हणायचा वस्तीला.
कोरून ठेवलेलं. मूर्त्या होत्या तिथं पांडवांच्या.
हां
मूर्त्या होत्या अशा उगवून आलेल्या मूर्त्या त्या चोरांनी नेल्या चोरून.
होत्या, आत- आता नाही आहेत.
चोरून.
हां हां
हां,
म्हणजे होते इथं पहिल्यांदा.
हा, मूर्त्या होत्या.
अहो शमचे शम तुम्ही ऐसा असं शमचे शम होतं तो उभा राहिलेलं.
आई ग.
पांडव पांडव पाच पांडव.
हां, काय
पांडव, पाच पांडव,
हां.
तिथे झरीला आंघोळ करणार आणि ह्या मूर्ती जाऊन बसणार तिथं.
बरोबर.
काय बघण्यासारखं होतं ते.
आता जरा हे डेव्हलप केलंय
हम्म.
काय तुटलं काय चप्पल?
पुरातन खात्याने. नाही नाही, हे का- त्यांना चालत नाही म्हणून ते खातलं.
हा.
सुनीचे प्रताप बघा
अगं बाई,
तिथं खाली आहे.
जायचं काय खाली?
काय नाही, तेवढ्या खाली कुठे जातेस आपण? तिथं आत पाणी पिऊन आल्यात त्यांनी.
होय.
तेव्हा का त्याच्या खाली. हा बा बा बा, जाणार काय तू?
नाही,
मला जायला येत नाही.
मला पण वाकून जायला होणार. ते ते खाली पाणी पिलं असेल.
धर बघू, जातो. धर मला, शूट कर, शूट कर.
हाय, शूटिंग चालू.
तिथं पाणी पिलं त्यांनी.
हा, इथंच पाणी पिले.
हे बा, इथं या हो, इथं एकदा येऊन बघून जावा ते यायला. काय तुम्हाला सांगू, खरोखर एकदम जबरदस्त ठिकाण आहे. एवढं गार आणि मस्त आहे ना. का इथं ते राहत होतीत पांडव लोक आणि काय ह्याला पांडवदरा लेणी म्हणतात, हे सगळं इथं आल्यानंतर सगळं कळेल तुम्हाला. या खरं एकदा बघा, मस्त आहे.
निसर्गाची किमया आणि पूर्वी जे आपलं हे अं,
इथलं पाणी मुरून कुठे गेलंय?
त्या तिथं आले आणि तिथनं पुढे गेले.
आणि मसाई देवीला गुहा, ही मसाई देवी मंदिराला गेलेली गुहा सांग.
मसाई देवी मंदिराला गेलेली ही गुहा आहे. म्हणजे आत काय आम्ही गेलेलो नाही आहे पूर्ण आत.
वर टेकडीवर मसाई देवी मंदिराला जाते ती गुहा,
वर टेकडीवर मसाई मंदिरापाशी ही गुहा गेलेली आहे.
देवीने तवा केलेली.
ते आणि काही वर्षात आता बांधकाम चालू होणार आहे आणि त्याला ते आपल्याला दिसेल. आणि काही वर्षात इथं ज्याला डेव्हलप होईल त्याला आपल्याला ती दिसेल. आणि पुन्हा आपण ज्याला इथं तयार होईल त्याला पुन्हा एकदा फेरी मारूया.
आता काय सापडायला
काही वर्षांनी ज्याला आपण व्हिडिओ पाहणार त्याला इथे थोडं छानपैकी तयार केलेलं असणार आहे. आता इथं
तिथं मुरून कुठे गेली ते त्या पुढच्या गावाला प्यायला.
हे आता इथं मुरलेलं दिसणार आणि पुढं ते पाणी. या इकडे आहे पांडवदरा लेणी दोन किलोमीटर आणि इथून रस्ता सगळा दोन किलोमीटरचा रस्ता पूर्ण खराब आहे. आणि जर ह्यो रस्ता मी दोन किलोमीटरच फक्त रोज सकाळी खाली वरती चढून खाली उतरलो तर माझं वजन बरोबर पंधरा दिवसात कमी होईल. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी इथे या, इथे राहावा पंधरा दिवस. फक्त हे वरती चढा, खाली उतरा, बास. रोज फक्त हे एक दोन तासात तुम्ही केला असं तुमच्या ह्याच्याप्रमाणे की तुमचं वजन आपोआप कमी होईल. माझं तरी की नाही आता इथनं येतानाच भिवून माझं बहुतेक माझं निम्मं वजन कमी झालेलं दिसते. तुमचं पण वजन पंधरा दिवसात इथं कमी होईल. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी इथं नक्की या आणि वजन कमी करा. पंधरा दिवस फक्त राहा आणि फक्त वर खाली करा.
येतोच काय बाबा. सोनीकडे एक कॅमेरा, एक मोबाईल, हे सगळं बघून ही जी ह्या ज्या मावश्या होत्या ह्या अशा बघत होत्या की आम्ही दुसऱ्या ग्रहावरून आलोय. आता जायचं आहे परतीच्या रस्त्याला. जर आवडला असेल हा व्हिडिओ तर पटकन या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो पाठीमागं रस्ता आपण बघितला, ज्या स्टेअरकेस आपण गेलो उतरून, मजा आली. थोडंसं दम लागण्यासारखं आहे पण आली मजा. पाठीमाग सोनी आहे, चाला लागल्या सोनी, या लागल्या, आली बघा. आता चॅनलला पटकन सबस्क्राईब करा पटकन आणि या व्हिडिओला लाईक करून इतर लोकांना शेअर करा आणि इथे येऊन बघा सगळेजण, नक्की नक्की बघा, कारण का बघण्यासारखं आहे हा ठिकाण. हे बघा इकडं पाठीमागं आहे बघा, आली मजा.
आता
असाच ॲडव्हेंचरनी भरलेल्या ब्लॉगमध्ये ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघण्यासाठी
सा पांडवदरा लेणी बघायला जाताना जेऊर, व्यंकटवाडी आणि कानेवाडी ही तीन गावं लागल्यानंतर आपण मसाई पठारावर पोहोचतो. मसाई पठारावर पोहोचल्यानंतर ते आपल्याला पांडवदरा लेणी भेटतात. इथं पन्हाळ्यापासून इथं बारा किलोमीटर आत आल्यानंतर गावं आहेत बरीच. तर त्या तिन्ही गावातनी जाताना आपल्याला फार्म हाऊस ते भेटतील. त्यामुळे जर कोणी येणार असेल तर त्यांना राहण्याची पण सोय आहे. बरेच फार्म हाऊस आहे, राहण्याचे ठिकाण आहे. फक्त खाण्यापिण्याचे ठिकाण मला इथं दिसलेली नाही आहेत, त्यामुळं पाण्यासाठी तरी तुम्ही हे करायला पाहिजे. ती लोक देतील पाणी प्यायला, नाही असं नाही, पण आपली सोय आपणच केली पाहिजे.
तीन दरवाजा ना.
हा. पन्हाळगड पन्हाळगडाच्या पायथ्याशी आपण एक लेफ्ट राईट टर्न घेतलेला आहे. राईट टर्नमध्ये आपण ही पांडवदरा ले लेणी बघायला जवळपास आपण बारा किलोमीटर आत जाऊन आलेलो आहे आणि खूप मजा आली. संध्याकाळी पाय दुखायले म्हणून रडून चालणार नाही.